मीरा भाईंदरमध्ये आज मराठी माणसांनी एकत्र येऊन मोर्चा काढला. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने काढण्यात आलेल्या या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने मराठी बांधव सहभागी झाल्याने मीरा भाईंदरमध्ये अभूतपूर्व अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र मोर्चापूर्वीच महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाणे पालघर अध्यक्ष श्री अविनाश जाधव यांना पहाटे साडेतीन वाजता पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्यानंतर मीरा भाईंदर येथे त्यांना घे नेण्यात आलं. त्यानंतर अविनाश जाधव यांना पालघर येथे शिफ्ट करण्यात आलं होतं. आज सकाळपासूनच मीरा भाईंदरमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वातावरण तंग होतं. मराठी बांधव एकत्र जमत होते आणि या मोर्चामध्ये सहभागी होत असल्याचं चित्र बघायला मिळत होतं. काही दिवसांपूर्वी या ठिकाणी व्यापाऱ्यांमध्ये आणि मराठी बांधवांमध्ये बाचाबाची झाली आणि त्याचं पर्यवसान व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला. व्यापाऱ्यांनी मोर्चा काढल्यानंतर त्याला उत्तर म्हणून मराठी माणसांनी देखील मोर्चा काढला. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत या मोर्चाचं आयोजन केलं, परंतु त्यापूर्वीच अविनाश जाधव यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याचप्रमाणे इतरही महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेण्यात आलं. या मोर्चामध्ये स्वयंस्फूर्तीने मोठ्या संख्येने मराठी माणूस एकत्र जमल्याचं चित्र बघितल्यानंतर या ठिकाणी पोलिसांनी देखील चोख बंदोबस्त ठेवला होता. जवळपास दोनशेपेक्षा जास्त पोलीस या ठिकाणी तैनात करण्यात आले होते. दरम्यान मराठी माणसाच्या मोर्चाच्या समर्थनार्थ आपण देखील मोर्चात सहभागी होऊ असं परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी जाहीर केलं आणि प्रताप सरनाईक हे देखील या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी या ठिकाणी गेले. मात्र त्यानंतर या ठिकाणी काही काळ तंग वातावरण झालं होतं. परिस्थिती बघितल्यानंतर संयमाने श्री प्रताप सरनाईक यांनी परत येणं पसंत केलं आणि ते विधिमंडळाच्या कामकाजासाठी परत गेले. त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाणे पालघर अध्यक्ष श्री अविनाश जाधव यांना देखील पोलिसांनी मुक्तता केली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संदीप देशपांडे यांच्यासह इतरही नेते या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. माजी खासदार राजन विचारे यांनी देखील मोर्चेकऱ्यांना मार्गदर्शन केलं. यापुढे जर अशा पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये कुठेही मराठीच्या विरोधामध्ये वातावरण झाल्यास अशाच पद्धतीने त्याला उत्तर दिलं जाईल असा इशारा यावेळी श्री राजन विचारे आणि अविनाश जाधव यांनी दिला.